श्री स्वामी समर्थ. आजच्या स्वामींच्या कथेमध्ये आपण श्रींचा जन्मकाळ याबद्दल माहिती घेणार आहोत. तर श्री स्वामी समर्थ महाराज हे प्रथम मंगळवेढ्यात शके सतराशे साठच्या सुमारास आले. ते तेथे कोठून आले आज याचबद्दल खात्रीलायक माहिती मिळत नाही. तथापि त्यांच्या भक्तजनांनी होईल ते खटपट करून माहिती मिळवली. ती अशी उत्तर ती अशी उत्तर हिंदुस्थानात श्री भागीरथींच्या उत्तरेस मोठे अरण्य आहे. तेथे योगी लोक तपश्चर्या करीत असतात. त्या वनात एका वारुळात स्वामी महाराज तपश्चर्या करीत असता एक लाकूडतोड्या लाकडे तोडता तोडता महाराजांच्या वाळू वारुळाजवळ आला. त्याने कुऱ्हाडीचे घाव वारुळावर केले. ते महाराजांचे मांडीस लागले. ते पुढे त्यांच्या मांडीवर दिसत असत. लाकूड तोड्याने एका अर्थी जगावर उपकारच केले. असो. तेथून महाराज निघाले ते काशी क्षेत्री. तिथून जाऊन पूर्वदेशी प्रगट झाले. पुढे महाराज गंगा संगमी जाऊन काही दिवस राहिले. नंतर यतिराज देवालय ग्रामात जाऊन तेथे त्यांनी आपल्या पादुका स्थापन केल्या. ब्रह्महत्यादी पातके पादुकांच्या दर्शनाने नाहीसी होतात असा त्या स्थानाचा महिमा आहे. नंतर महाराज मोंगलाईत जाऊन राहिले. तेथे मठस्थापन करून त्यास आठ गावांची जहागिरी मिळवून शिष्यांकडे मठ सोपवून दिला व महाराज पुढे चालते झाले. त्यावेळी चंचल भारती या नावाने प्रसिद्ध होते. महाराज अक्कलकोटास आल्यावर मोंगलाईतील संस्थानापैकी काही बैरागी महाराजांकडे आले होते. त्या मठासंबंधी काही लडथड पडल्यामुळे मूळ संपादक जे स्वामी महाराज अथवा चंचल भारती यांची सही आणावी म्हणजे संस्थानाच्या कामाचा निकाल करू असे सरकारचे म्हणणे होते. परंतु महाराजांनी त्यास सही दिली नाही. पुढे महाराज रामेश्वरास गेले. तेथून उडुपी क्षेत्रात जाऊन पंढरपुरास आले. नंतर मंगळवेढे गावी महाराज प्रसिद्धीस आले. महाराजांचे वय चारशे ते पाचशे वर्षांचे होते असे लोक सांगतात, पण त्यांच्या वयासंबंधी खात्रीलायक माहिती मिळाली नाही. ते फार जुनाट पुरुष होते हे मात्र प्रत्येकजण कबूल करी. अशा प्रकारे श्रींचा जन्मकाळाबद्दल आपल्याला माहिती मिळाली. अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.